नारद आला इथं. इथं, इथं दोन खुर्च्या द्या बरं. शैलनिधी नारदाचं स्वागत केलं. राजा उठा आणि नारदले जर बसायला जागा द्या. हात धरीसन बसाडा द्या. तुम्ही खाली बसा. बस. एक खुर्ची जरा. नारदाला कोणता गर्व झाला होता? तुम्ही बोला. कोणता गर्व झाला होता? मी कामाला जिंकलो. ध्यानात ठेवायची हा कथा, नाहीतर सोनाराने फुंकले वारे. तसं नको. नारदाला शैलनिधी म्हणतायत, मुनिवर्य, आया आता ध्यान द्या. आता देखा, माझी मुलगी उपवर झालेली आहे, तिचं लग्न करायचंय. हिचा हात बघा. नारदने हात देखा आणि तीनकडे देखी. वो म्हणा, बाप, इतली सुंदर. नारद मन मन मनमा म्हणे, कितना हसीन चेहरा, कितना. हिच्याशी जो लग्न करेल ना, तो त्रिकालात फिरणार आहे. त्याची ताकद तिघ विश्वामध्ये चालणारी आहे. तो सर्वेश्वर आहे आणि जगामध्ये सर्वात वेगळा आहे. शैलनिधी म्हणे, खरं? म्हणे, हो. जो सर्वांच्या मनात ठसेल आणि जगाच्या पलीकडे असेल, तिच्याशी हिचा विवाह होईल. शैलनिधीने हात जोडले, हात जोडत, हात जोडले आणि नारद निघून गेले भविष्यवाणी.